मुंबईतील सत्तेसाठी महायुतीतील मित्रपक्ष अगदी सावध भूमिका घेत आता जोमानं कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. युती असो किंवा आघाडी, जागा वाटपाचा राडा तर नक्कीच असतो. म्हणूनच याही विषयात mahayuti जपून आणि सामंजस्यानं पावलं उचलताना आता दिसते. महायुतीमध्ये झालेल्या काही प्राथमिक जागा वाटपाच्या बैठकांमध्ये आता 227 पैकी 150 जागांवर एकमत सुद्धा झालंय आणि उरलेल्या जागांचा निर्णय सुद्धा लवकरच होणार आहे. सर्व काही अगदी सुरळीत आणि एकत्रितरित्याच होईल असं सुद्धा महायुतीकडून आता सांगण्यात येत आहे. पण या जागा वाटपाच्या बैठकीमध्ये नेमकं काय काय घडलंय, आतापर्यंत काय काय फायनल झालंय आणि कोणते निर्णय अद्यापही बाकी आहेत, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर आज मुंबई भाजपचे अध्यक्ष amit satam आणि शिंदेच्या शिवसेनेचे नेते uday samant यांनी एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये या दोन्ही नेत्यांनी जाहीर केलंय की मुंबई महानगरपालिकेच्या 227 वॉर्डांपैकी 150 वॉर्डमध्ये महायुतीचे एकमत झालंय आणि उर्वरित ज्या काही 77 जागा आहेत त्याबद्दलची चर्चा सुरू आहे आणि ही चर्चा लवकरच म्हणजे अगदी पुढील 2-3 दिवसांमध्येच पूर्ण होईल असं amit satam यांनी सांगितलं. साटम पुढे म्हणाले की उर्वरित ज्या काही जागा आहेत त्यावरचा अंतिम निर्णय हा राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath shinde आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis घेतील आणि त्यावर त्याच्यानंतर एकमत होईल. जागा वाटपाचा फॉर्म्युला हाच आहे की मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन द्यायचं, मुंबईकरांची इच्छा पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टी, shivsena आणि रिपाई हे महायुतीमध्ये कटिबद्ध आहेत, ते एकमेकांसोबतच राहतील, कुठल्याही पद्धतीने ही युती तोडण्याचा प्रश्नच येत नाही असं साटम यांनी म्हटलंय. याच पुढे राष्ट्रवादीबद्दल सुद्धा साटम यांनी आपली जागा भूमिका जी काही आहे ती व्यक्त केली. कोण किती जागा लढणार हे महत्वाचं नाहीये, mahayuti 227 पैकी 227 जागा लढेल आणि त्यापैकी 150 पेक्षा जास्त जागा जिंकून येईल आणि महायुतीचाच महापौर विराजमान होईल असं साटम यांनी म्हटलंय. 25 वर्ष मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये बसून ज्या लोकांनी भ्रष्टाचार केला, मुंबई विकून खाल्ली आणि आता मतांच्या लांगून चालना करता मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न करत आहेत, तो प्रयत्न हाणून पाडणं हे महत्वाचे आहे. भाजप, shivsena आणि रिपाई mahayuti इतकी घट्ट आहे की धनुष्यबाण कमळ हे दोन्ही एकच आहेत. शेवटी महत्वाचं आहे की महाराष्ट्राच्या जनतेसाठी आणि मुंबईकरांसाठी काम करायचंय. यापुढे राष्ट्रवादीबाबत बोलताना साटम म्हणतात की नवाब मलिक यांच्या नेतृत्वातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर आमचं काहीही देणं घेणं नाही. अगदी स्पष्टपणे महायुतीकडून आता राष्ट्रवादी काँग्रेसला आपल्या सोबत मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकांसाठी न घेण्याची भूमिका साटम यांनी व्यक्त केलेली आहे. नवाब मलिक यांच्या नेतृत्वात जर राष्ट्रवादी काँग्रेस मुंबई मनपासाठी काम करणार असेल तर त्यांचं आमच्याशी काहीही घेणं देणं नाही, त्यांच्यावर गंभीर आरोप आहेत, त्यामुळे जोपर्यंत ते निर्दोष मुक्त होत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर कोणतेही संबंध ठेवणार नाही असं सांगताना साटम यांनी मागे पुढे पाहिलेलं नाहीये.
आपल्याच मित्रपक्षातील एका नेत्याबद्दल अगदी उघडपणे साटम यांनी आणि भाजपने आपली ही भूमिका स्पष्ट केली आहे. आता ही झाली भाजपची भूमिका. अर्थात भाजपने हेच सांगितलेलं आहे की 150 जागांवर आमचं एकमत झालंय आणि 77 ज्या उर्वरित जागा आहेत त्यापैकी काही जागांमध्ये आमचे मतभेद आहेत, तर त्यावर एकमत करण्यासाठी Eknath shinde आणि फडणवीस हे चर्चा करतील. आता शिवसेनेचे जे नेते आहेत uday samant यांच्याकडून सुद्धा हेच सांगण्यात आलं, 150 ठिकाणी आमचं एकमत झालंय, 77 जागांवर चर्चा पुढील काळामध्ये होईल आणि कोणाला किती जागा लढवायच्या यापेक्षा आम्ही महायुतीनं पुढे जातोय हे महत्वाचं आहे. shivsena, भाजप आणि RPI हे mahayuti अतिशय चांगल्या पद्धतीनं असली पाहिजे या दृष्टीनंच भूमिका घेत आहेत आणि अमित शहानी सांगितल्याप्रमाणे 150 जागांपेक्षा जास्त जागा या आमच्या 100% मुंबईत येतील अशा पद्धतीचा विश्वास सामंत यांच्याकडून सुद्धा व्यक्त करण्यात येतोय. 77 जागांपैकी मी म्हटलं त्याप्रमाणे काही जागांवर मतभेद राहिलेत आणि त्या मतभेदांवर फडणवीस आणि शिंदे निर्णय घेतील अशा पद्धतीची जी काही भूमिका आहे भाजप सारखीच भूमिका ही शिंदेच्या शिवसेनेकडून त्यांचे नेते uday samant यांच्याकडून व्यक्त करण्यात आली आहे, जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे आता महायुतीत प्राथमिक टप्प्यातील जागा वाटप तर झालेलं आहे, अगदी एकमतानं, सहमतीनं आणि सामंजस्यानं हे सगळं पार पडत असल्याचं सांगितलं जात आहे. पुढील उर्वरित 77 जागांचा निर्णय काय होतो, कुठल्या जागांवरती मतभेद आहेत, फडणवीस आणि शिंदे या संदर्भातला काय निर्णय घेतात हे लवकरच स्पष्ट होईल आणि याबाबतच्या ज्या काही बातम्या येतील त्या निश्चितच आम्ही तुमच्यापर्यंत टप्प्याटप्प्यानं पोहोचवतच राहू. आता महायुतीची तर तयारी टप्प्यात आलीच आहे, पण ठाकरे बंधूंचं अजूनही काही कळत नाहीये. या सगळ्या रणनीतीला, महायुतीच्या या सगळ्या रणनीतीला ठाकरे बंधू कशा पद्धतीने शह देणार आहेत, त्यांचं प्लॅनिंग नेमकं काय असणार आहे, त्यांची रणनीती काय असणार आहे हे अद्यापही समोर आलेलं नाहीये. त्यामुळे त्यांचा नेमका काय निर्णय होतो, याबाबतची अधिकृत घोषणा कधी होते, त्यांचं जागा वाटप, त्यांची रणनीती कधी समजते, हे सगळं येत्या काळामध्ये समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मुंबईची ही लढाई ही दोन्ही बाजूंसाठी अत्यंत प्रतिष्ठेची, वर्चस्वाची आहे आणि त्यामुळे यामध्ये कोण वरचढ ठरतं आणि कोण कसं लढतं हे पाहणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. या संदर्भातल्या सगळ्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच, पण मुंबईतल्या एकंदर या लढाईबद्दल, महायुतीच्या तयारीबद्दल आणि ठाकरे बंधूंच्या निर्णयाला लागलेल्या विलंबाबद्दल तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना काय आहेत, तुमचे अंदाज काय आहेत, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मुंबई मनपावर कुणाचा महापौर बसेल असं तुम्हाला आत्ताच्या घडीची परिस्थिती पाहून वाटतं तेही आम्हाला सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.